चंद्रबाबू नायडू चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री होणार आहेत. विजयवाडा येथे बुधवारी शपथविधी सोहळा होणार आहे. दरम्यान पवन कल्याणकडे उपमुख्यमंत्रीसह महत्वाची खाती असणार आहेत. तेलुगू देसमला 20 मंत्रिपदाची शक्यता आहे. जैन मुनींच्या प्रश्नावर शरद पवार यांनी उत्तर दिलंय. गेल्या एक वर्षापासून आपण शाकाहारीच असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवार दुष्काळी दौऱ्यावर आहेत. पुरंदर आणि इंदापूर तालुक्यांना भेटी देणार आहेत. दुष्काळी परिस्थिती समजून शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. पुरंदरच्या वाल्हे येथे शेतकरी संवाद साधणार आहेत. शिवभाटाच्या विधानसभा संपर्क प्रमुखांची सेना भवनात बैठक होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठक होईल. तर संध्याकाळी वांद्रेतल्या रंगशारदामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे आणि प्रमुख वक्ते या बैठकीला उपस्थित संबोधित करतील. बीडच्या माजी खासदार प्रीतम मुंडे यांनी रावेरच्या भाजपा खासदार रक्षा खडसे यांच्यासाठी भावनिक पोस्ट केली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत रावेरमधून रक्षा खडसे यांनी श्रीराम पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. मागील 10 वर्षांमध्ये संसदेत रक्षा खडसे आणि प्रीतम मुंडे एकत्रच होत्या. त्यावेळी त्यांची मैत्री घट्ट झाली होती. केंद्रात मंत्रिपदावर विराजमान झाल्यानंतरही रक्षा खडसे यांनी प्रीतम मुंडे यांची आठवण काढली होती. आता प्रीतम मुंडे यांनीही रक्षा खडसे यांच्यासाठी खास पोस्ट केली आहे. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी विनोद तावडे यांचं नाव चर्चेत आहे. विनोद तावडे यांचं नाव अंतिम झाल्यास खऱ्या अर्थाने आपल्याला आनंद होईल, अशी प्रतिक्रिया राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. भाजपा शिष्टमंडळाने Pune पालिका आयुक्तांची भेट घेतली आहे. 2 दिवसांपूर्वी साचलेल्या पाण्याबाबत विचारणा केली आहे. काँग्रेसने सरकारविरोधात राज्यपालांकडे तक्रार केली. पाणी टंचाईकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे पाणी प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी नाना पटोले यांनी केली आहे.